Majha Solapur news channel.
आज आमची कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाही. विजयदादांनी आम्हाला जेवायला बोलावलं होतं म्हणत रामराजे निंबाळकर यांनी शिवरत्न बंगल्यावर पत्रकारांशी बोलणं टाळलं असलं तरी एकाच वेळी विविध भागातील विविध पक्षांची नेते मंडळी शिवरत्नवर एकवटल्याने राजकीय घडामोडींना वेग आला आहे. शिवरत्नवरती विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत पाटील, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे निंबाळकर, रघुनाथराजे निंबाळकर, फलटणचे आमदार दीपक चव्हाण, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन अनिल देसाई, करमाळ्याचे माजी आमदार नारायण आबा पाटील, सांगोला तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख, माजी आमदार जयवंत जगताप, संजय कोकाटे व मान खटाव तसेच सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नेते उपस्थित होते. या सर्व नेत्यांची बंद दाराआड सुमारे 1.5 तास गुप्त खलबते झाली. गिरीश महाजनांच्या वक्तव्याने मोहिते पाटलांची नाराजी दूर झाली. त्यांचे बंड जोर पकडण्याआधीच थंड झाले अशा वावड्या आज सकाळपासून उठत होत्या. परंतु अचानक या सर्व मोठ्या नेत्यांच्या एकत्रित येण्याने लवकरच काहीतरी मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. शेकापच्या जयंत पाटलांनी लवकरच आमचा निर्णय तुम्हाला समजेल, येत्या 8 दिवसात येथील राजकारण बदलल्याचे तुम्हास पाहावयास मिळेल असा जाता जाता इशारा केला. तर संजय कोकाटेंनी मात्र आपली परखड भूमिका मांडत मोहिते पाटलांनी आता धाडसी निर्णय घेण्याची वेळ आली आहे. जर धाडसी निर्णय घेतला नाही तर आपणा सर्वांची राजकीय अवस्था बिकट होईल असे सांगितले. लवकरच गिरीश महाजनही शिवरत्नवरती भेटण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळत आहे. ज्यांच्यासाठी हा सर्व राजकीय सारीपाटाचा खेळ मांडला गेलाय त्या धैर्यशील मोहिते पाटलांनी मात्र वेट अँड वॉच म्हणत मीडियासमोर बोलणं टाळलं. यावेळी विजयसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील, मदन सिंह, आमदार रणजित सिंह, शिवतेज सिंह, अर्जुन सिंह मोहिते पाटील व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.